मुंबई महापालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळखला जाणारा कोस्टल रोडचा एक टप्पा लवकरच मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल होणार आहे. याच कोस्टल रोडवर टोल आकारला जाण्याची शक्यता आहे. याच मुद्द्यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट करत सरकारवर टीका केलेली आहे. उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना coastal road कुठलाही टोल आकारणार नाही असं सांगण्यात आलं, पण या सरकारनं कोस्टल रोडवर टोल लावण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे असा आरोप आदित्य ठाकरे यांनी ट्विटरवरून केलेला आहे. काय ट्विट केलंय आदित्य ठाकरे यांनी तेही आपण बघूया. उद्धव ठाकरे यांचं सरकार असताना coastal road कुठलाही टोल आकारणार नाही असं सांगण्यात आलेलं होतं, पण या सरकारकडून कोस्टल रोडवर टोल लावण्याचा प्रयत्न सुरू आहे असं आदित्य ठाकरे आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत. दरम्यान मुंबईतील कोस्टल रोडचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांनी.
मुंबई महानगरपालिकेचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानला जाणारा coastal road प्रकल्प लवकरच मुंबईकरांच्या सेवेत दाखल होणार आहे. वरळी ते मरीन ड्राईव्ह ही मार्गिका 2024 फेब्रुवारीमध्ये सुरू करणार असल्याचं पालिकेचं म्हणणं आहे. मात्र या मार्गिकेवर टोल आकारला जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आणि यासाठी टोल आकारण्याविषयी पालिका आहे ती विचाराधीन असल्याचं देखील बोललं जात आहे. यामुळे आता सध्या राजकीय वाद आहे ते सुरू झालेले आहेत. सध्या कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं काम आहे ते 82% पूर्ण झालं आहे आणि यामुळे पहिल्या टप्प्यातील एक मार्गिका आहे ती खुली केली जाणार आहे आणि यासाठी टोल आकारला जाणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने यावर खर्च झालेला आहे, खर्च ज्या पद्धतीचा वाढलेला आहे त्यामुळे या ठिकाणी टोल आकारणं गरजेचं आहे, ज्यामुळे जो निधी आपल्याकडे निर्माण होईल किंवा तयार होईल त्याचा वापर पुढील जे प्रकल्प असतील त्यासाठी वापरता येईल अशा पद्धतीचं एकंदरीत अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु सरकार जर मंजुरी दिली तरच यावर हे टोल आकारले जातील अशा पद्धतीचं अधिकारी म्हणत असले तरी यावरून आता युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी राज्य सरकारवर टीका केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मविआ असताना आम्ही यावर कोणताही टोल नाका उभारणार नसल्याचं निर्णय घेतलेला होता, परंतु आता हे सरकार आलंय आणि हे सरकार या ठिकाणी टोल उभारून मुंबईकरांना लुटतंय अशा पद्धतीची टीका आहे ती आदित्य ठाकरे यांनी केली. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्यावेळी हा मार्ग खुला होईल त्यावेळी या ठिकाणी टोल उभारले जात आहेत का हे तितकंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपकसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.